अनिल परब साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अनिल परब साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हर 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 हर।
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा महाविकास आघाडीचा अनिल परब साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अनिल परब साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।
प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्तान हिंदू, हिंदुस्तानचे एकमेव हिंदू धर्म रक्षक महानेता शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांचे कैवारी, महाराष्ट्राचे भाग्यविधाते शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर.
अनिल परब हे सभागृहाची शान आहे. प्रभा सभागृहामध्ये आक्रमक असलेला एक सदस्य म्हणून मी त्याच्याकडे बघतो आणि विशेषतः आपल्या वकिलीच्या जोरावर ज्याप्रमाणे सभागृहात कायदे करताना आम्ही पण बोलतो, पण त्याला अनिल परबची साथ लागते. अनिल परबनी आपल्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सभागृहामध्ये जनतेचे, महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरिबांचे जे प्रश्न मांडले ते सभागृह कधी विसरणार नाही आणि त्याचा फायदा निश्चित उद्याच्या निवडणुकीत त्यांना मिळेल. आणि ही एकतर्फी, ही पण निवडणूक एकतर्फी आहे. ग्रॅज्युएटची कॉन्स्टिट्युन्सी ही सेनेचीच सातत्यानं राहिलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी ती एकतर्फी होईल. पण यामध्ये अनिल परबांनी जे विधी विधिमंडळात सभागृहात काम केलं त्याचा पण फायदा त्यांना नक्की होईल.
मुंबई पदवीधर मतदारसंघ किंवा सिनेटची इलेक्शन असू दे, हा पारंपरिक स- मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बा- शिवसेनेच्या पाठीशी आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब पाट यांच्या पाठीशी अखंडपणे उभे राहणार आहे. त्यामुळे म- पदवीधर मतदारसंघाचं आम्हाला कधी टेन्शनच वाटलं नाही, कारण नोंदणी आमची सगळ्यात जास्तीत जास्त आमचीच नोंदणी होते पदवीधर मतदारसंघ आणि एक आमचा जम बसलेला आहे त्या इलेक्शनला. त्यामुळे आजची इलेक्शन ही फॉर्म भरून जी काय प्रोसिजर असेल त्या प्रोसिजर पूर्ण करून विजय हा आमचा शिवसेनेचा निश्चित आहे.
नमस्कार, मी डॉक्टर जाजू. मुंबई पदवीधर मतदारसंघातील आमचे लोकप्रिय उमेदवार ॲडव्होकेट अनिल परब यांचा फॉर्म नॉमिनेशन करायला आज आम्ही कोकण भवन येथे आलो आहे. परब साहेब पन्नास हजाराच्या वर मतांनी तर निवडून येणार, पण मी विरोधकांना विनंती करतो की तुम्ही फॉर्म भरू नका, बिनविरोध निवडणूक घ्या आणि शासनाचे पैसे वाचवा. कारण ऑलरेडी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आदरणीय अनिल परब साहेबांनी सत्तर हजार मेंबर आम्ही केले आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो आहे की सत्तर हजार मेंबर केले आहे, त्यामुळे तुम्ही फॉर्म न भरता शासनाचा पैसा वाचवा. म्हणजे शासनाचा पैसा म्हणजे तुम्ही आता शासन आहे, त्याच्यामुळे तुमचा पैसा वाचेल. त्यामुळे बिनविरोध निर्विरोध ही निवडणूक करा. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट हरीश शास्त्री. मी आज पदवीधर अ, चा फॉर्म भरायला परब साहेबांचा आज फॉर्म भरण्याचा दिवस आहे. तर इथे भारी संख्याने लोक जमलेत. कमीत कमी तुम्ही जर आज आजू परिसरात बघितलं, पाच ते सात दहा हजार माणसं ते जमलेत आणि शंभर टक्के आमचे परब साहेब अ, बहु एकदम बहुमताने निवडून येतील हे खात्री आहे.
मी विभाग प्रमुख प्रमोद वसंत शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, विभाग क्रमांक नऊ, चेंबूर अणुशक्तीनगर, सायन कोळीवाडा. माझ्या परिक्षेत्रात येणारे सर्व आम्ही शिवसैनिक आज या ठिकाणी उपस्थित आहोत. याचं एकमेव कारण म्हणजे आज आदरणीय आमचे शिवसेना नेते ॲडव्होकेट अनिल परब साहेब हे पदवीधर मतदारसंघासाठी निवडणूक अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे मुंबईमधील शिक्षक मतदारसंघासाठी ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ जमू अभ्यंकर साहेब हे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आम्ही सर्वजण उत्साहाने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व आमचे गोपाळ शेलार, निमेश भोसले, आमचे रामदास कांबळे, सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्या कारणास्तवच आम्ही आलेलो आहोत. आणि आम्हाला खात्री आहे, ज्याप्रमाणे आम्ही आता उद्याच चार जूनला आम्ही लोकसभेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये विजय मिळवणार आहोत. अनिल देसाई साहेब आमचे खासदार म्हणून निवडून येणार आहेत. त्याचप्रमाणे अनिल परब साहेब सुद्धा आणि अभ्यंकर साहेब सुद्धा सव्वीस जून रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.